सोनल जव्हेरी, मैं वाइब्रेंट इंस्टीट्यूट की ओनर हूँ. अ, मेरा फैशन डिज़ाइनिंग एंड मॉडलिंग का इंस्टीट्यूट है सोलापुर में. काफ़ी सालों से, मैं बीस साल से मेरा एक्सपीरियंस है और वही मुझे सेम प्लेटफॉर्म पुणे में करना था. तो ये हम लोगों ने, मैं और मेरे दोनों पार्टनर्स प्रणव जाधव एंड पल्लवी गोयंका, हमने प्लान करके एक वर्कशॉप लिया. वर्कशॉप में हमने प्रॉपर ग्रूमिंग दिया मॉडल्स को एंड बाद में आज हमने पांच डिज़ाइनर्स के साथ में रनवे शो किया, जो काफ़ी सक्सेस पे गया है इसके लिए. और आगे भी हमारे काफ़ी कुछ प्लान्स है, तो स्टे ट्यून्ड. Thank you.
Namaste everyone, मेरा नाम है पल्लवी गोयंका और मेरी कंपनी का नाम है डैजल विज, जिसमें हम फैशन शोज़ ऑर्गेनाइज़ करते हैं. मैं पर्सनल ग्रूमिंग और स्टाइलिंग करती हूँ, मॉडल्स को ट्रेन करती हूँ. मैं और मेरी पार्टनर सोनल जव्हेरी और प्रणव जाधव ने आज नोवोटेल में ये शो ऑर्गेनाइज़ किया है, जिसमें हमने फाइव डिज़ाइनर्स का कलेक्शन शोकेस किया है, जिसमें पूरा आने वाला फेस्टिव कलेक्शन और वेडिंग कलेक्शन हमने एक ग्लिम्प्स दिखाया है. और I hope आप लोग को क्लिप्स मिले देखने और आपको ये शो पसंद आया हो. Thank you.
नमस्कार, मी प्रणव विलास जाधव. मी एक प्रोफेशनने मी ॲडव्होकेट आहे आणि हा माझा एक पॅशन होता, पण पॅशननंतर मी प्रोफेशनमध्ये कन्वर्ट कधी झालो ते मला काही कळलं नाही. आजचा जो इव्हेंट होता ते माझं एक कुठे ना कुठे ड्रीम होतं. ड्रीम ते मी आज सक्सेसफुल झालं आहे. होप सो मला जेवढे पण रिव्ह्यूज आले ते सगळ्या खूप गुड रिव्ह्यूज होत्या. आणि हे माझे पार्टनर्स आहे सोनल मॅम आणि पल्लवी मॅम आणि आम्ही हा आज शो खूप सक्सेसफुली हिट केला आहे आणि खूप जास्त कष्ट होते यामागे आणि खूप लो फॉल्स पण सहन करावं लागले. काही ड्रॉबॅक्स असतात, काही अप अँड डाऊन्स येतात शो करायच्या वेळेस. त्या गोष्टी खूप जास्त स्ट्रगल असतो. एक तीन तासाचा शो एक खूप भारी वाटतो बघायला, पण त्याच्या मागचे कष्ट जे असतात ते आम्हालाच आम्हाला आमचे माहिती आहेत. तर thank you Sonal ma'am, even thank you Pallavi ma'am for supporting this all and thank you so much for my team. Thank you.
काय काय तयारी केली, कशी केली आणि आता ह्याचं काय आउटपुट वगैरे काय वाटतं?
तयारी आम्ही ही एक महिन्यापूर्वीच चालू केली होती आणि एक महिन्यापूर्वी तयारी चालू केल्या असताना मग आम्ही वर्कशॉप घेतले. वर्कशॉप आठ, नऊ, दहा तारखेला वर्कशॉप होते आमचे. वर्कशॉप असे बोट क्लबला होते आणि त्याचं टायमिंग दोन ते सहा होतं. त्यामध्ये आम्ही एक बा पंधरा ते वीस मुलं ट्रेन केली. वीस मुलं ट्रेन केल्यानंतर आम्ही त्यांना फॅशन वीकसाठी चालवलं गेलं आणि त्या व्यतिरिक्त आम्ही प्रोफेशनल मॉडेलसुद्धा चालवले गेले त्यामध्ये. आणि त्या सगळी सगळ्या मागचे जे कष्ट होते ते खूप जास्त हार्डवर्किंग होते.
Hello, this is Palak Gangele. I am South actress. I just had a beautiful show for Royal Tasta, and uh, you can see I am wearing very vibrant yellow color right now, and I am so glad to present Tasta brand. Thank you so much, and I really had fun presenting this brand. Thank you.
Purnima Lunawat, social activist. आजचा जो fashion runway two thousand twenty four, it was so excellent, held at Novotel by Sonal Jhaveri and Pallavi Goenka. Uh, it was an excellent show. The gents wear, the ladies wear, the Western, uh, marriage, everything was perfectly done. I think it was the best show of the year.
I am Sapna. Uh, my brand name is Siri by Sapna Agarwal. I am located in Nigdi Pradhikaran, Pune. I am into designer wear, ethnic wear and clothing, which deals into uh, casual plus bridal. And I am out and out a designer studio where we can curate your all your needs from small occasions to your wedding wear. And this is all I am about. Thank you so much, Sapna Agarwal. Thank you.
Hey everyone, this is me Harsha Khatri, the showstopper, and
Hi guys, I'm Johnny. I'm the showstopper.
so we have attended today's event, which is organized by Dazzlewiz.
And it was a fantastic event. Uh, the vibe was so good. We have worked so hard for this one and it was a good hit, I guess.
Good event, and the runway and everything was well organized, very professional, especially the makeup artists and the designers. So everything was on point and we thoroughly enjoyed the event.
Loved it. It was too good.
So thank you.
Me Suhas Golande, माजी जिल्हा परिषद सदस्य पुणे आणि संपर्क प्रमुख प्रहार संघटना महाराष्ट्र राज्य. आजला जे इव्हेंट दोन हजार चोवीसच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी येण्याचा योग आला आणि खरंच हा योग नाही म्हणता येत, तर ते खऱ्या अर्थाने या मॉडेलिंग क्षेत्रामध्ये युवकांची प्रगती पाहता आणि प्रणव आणि सोनल मॅडमनी हा जो कार्यक्रम आयोजित केला आणि तो कार्यक्रम आयोजित करत असताना एक गेस्ट म्हणून त्यांनी आम्हाला बोलावलं आणि या ठिकाणी आलो. खऱ्या अर्थाने या ठिकाणी खूप चांगला इव्हेंट या ठिकाणी पाहायला मिळाला. युवकांना एक चांगल्या पद्धतीची प्रेरणा मिळेल असा अनेक क्षेत्रातून आपण पाहत असतो, पण हेही क्षेत्र असं आहे की त्या क्षेत्रामधून देखील युवकांना एक चांगल्या पद्धतीने चालना या ठिकाणी मिळू शकते असं मला या ठिकाणी सा सांगायला काय उचित वाटत नाही, असं म्हणायला काय हरकत नाही. तर ह्या पुढील अशाच कार्यक्रमांना माझ्याकडनं आणि माझ्या मित्रपरिवाराकडनं अशा शुभेच्छा आणि सहकार्य देखील लाभत राहील, एवढंच या ठिकाणी मी या दोन हजार चोवीसच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
Uh, it was very inspiring show and uh, many youngsters uh, participated, took a lot of efforts to make this event successful. I wish Pranav, Sonal ma'am and their team to organize this kind of shows in Pune and make all youth To participate in this kind of shows. These shows are really useful. Fashion industry is very big, and uh, right now you will find Indian ethnic, Indian tradition and Indian uh, Hindustani culture. You will find it is growing, and all over the world, Indians are rocking, and I uh, make them uh, a best a wishes from my side to go international level.
Thank you so much.
And um, at international level there is a very big market.
Thank you.
Uh, France is there, then uh, Dubai is there, and of course uh, Italy, Milan. These they are these are fashion uh, temples are there, and uh, uh, and I I'm sure the efforts which they are putting in the in this kind of shows are really good. And uh, in future, I would suggest them to organize on a bigger scale and uh, make the participant participation of youth uh, in this. And um, I see that ki most of these uh, uh, participants, they were having Indian uh, culture shown uh, through this kind of shows. It is really inspiring, and uh, most of the youths will find a new road map for this growing biggest fashion industry. Thank you.